आपल्या घरात कायम सकारात्मक ऊर्जा यावी, घरामध्ये सुख समृद्धी राहावी यासाठीचे काही विशेष उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जेव्हा आपण नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपल्या घराला सकारात्मक ऊर्जेने घेरणे आपल्यापैकी बहुतेकांच्या कार्ययादीमध्ये असते. सजावटींच्या वस्तू ठेवण्यापासून ते रंगसंगती बदलण्यापर्यंत आपण त्या जागेचा वाईब कसा मिळवायचा याचा खूप विचार करतो आणि तिथेच vastushastra चा उपयोग हा केला जातो. वास्तुतत्वानुसार बदल केल्याने तुम्हाला तुमच्या घराची सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. सकारात्मक ऊर्जेचा घरात प्रवेश करण्याचा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग म्हणजे आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार. घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच सकारात्मक ऊर्जा प्रथम प्रवेश करते. घरामध्ये वास्तुदोष असल्यास रोज संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. त्या घरातील वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक स्थिती सुधारते. तुम्ही कोणतीही शोपीस किंवा सजावटीची वस्तू, ते कारंजे किंवा कृत्रिम झाड प्रवेशद्वाराच्या अगदी समोर ठेवू नका, कारण ते घरात प्रवेश करण्यापासून सकारात्मक ऊर्जेला अडथळा आणू शकतात. त्याऐवजी vastushastra नुसार काही शुभ रोपं तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवू शकता. ही रोपं जी आहेत ते घरामध्ये सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतात, घरामध्ये सुख समृद्धी आणतात. पण आता घरासमोर जागा नसेल तर अशा वेळेस घराच्या आतमध्ये लावण्यासाठी काही इंडोर प्लांट्स देखील तुम्ही घरामध्ये आणू शकता. यामुळे सकारात्मक ऊर्जा येते, आरोग्य, आर्थिक स्थिरता राहते, व्यावसायिक आणि करिअर सुधारण्यास देखील मदत होऊ शकते. आपल्या लिव्हिंग रूम म्हणजेच हॉलचं वातावरण योग्यरित्या सेट करणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या घरात येणाऱ्या अतिथीचे प्रथम स्वागत करतो ते हे ठिकाण आहे आणि म्हणूनच ही जागा अधिक सकारात्मक आणि उत्साही बनवण्यासाठी पंचतत्वाचा म्हणजेच आकाश, पृथ्वी, वायू, अग्नी आणि पाणी याचा जास्तीत जास्त फायदा आत्मसात केला गेला पाहिजे. अनेकदा आपण आयुष्यामध्ये सकारात्मक राहण्याचा खूप प्रयत्न करतो, मेहनतीने आणि प्रामाणिकपणे रोजची कामं करतो, मात्र त्यानंतरही अनेकदा घरातील वातावरण किंवा घरातील ऊर्जा आपल्यामध्ये नकारात्मकता निर्माण करत राहते. आणि म्हणूनच आपल्या लिव्हिंग रूम अर्थात हॉलमध्ये काही शुभ वस्तू असाव्यात, ज्यामध्ये पाण्यात ठेवलेला क्रिस्टलचा कासव असेल किंवा गौतम बुद्धांची मूर्ती असेल. असं म्हटलं जातं की बुद्ध मूर्ती वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते. म्हणून तुमच्या घरातील आणि तुमच्या कुटुंबातील सुसंवाद विस्थापित करण्यासाठी, सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ बुद्धांची मूर्ती ठेवू शकता. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यासाठी तुम्ही झाडे, ताजी फुले किंवा लहान इंडोर कारंजे देखील तुमच्या लिव्हिंग रूममध्ये समाविष्ट करू शकता. vastushastra आणि फेंगशुईमध्ये लाफिंग बुद्धाचे देखील विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. घरातील लाफिंग बुद्धाची मूर्ती सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते.
पौराणिक मान्यतेनुसार ही मूर्ती घरात ठेवल्याने अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. लाफिंग बुद्धानुसार प्रत्येक इच्छेचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. यासोबतच ही मूर्ती घरात योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणी ठेवणेही महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला पैशाशी संबंधित काही समस्या असतील तर आपल्या घरामध्ये पैशाचा गठ्ठा हातात असलेली लाफिंग बुद्धाची मूर्ती तुम्ही आपल्या घराच्या हॉलमध्ये ठेवायची आहे आणि ही लाफिंग बुद्धाची मूर्ती कधीही जमिनीवरती ठेवू नये. जमिनीपासून ती 30 इंच उंचावरती ठेवावी. तुम्ही बऱ्याचशा दुकानांमध्ये किंवा घरामध्ये ही लाफिंग बुद्धाची मूर्ती बघितली असेल, पण vastushastra नुसार ही मूर्ती किचन, बेडरूम, डायनिंग रूम किंवा टॉयलेट बाथरूम जवळ चुकूनही ठेवू नये. असं केल्याने त्याचे उलट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यानंतर आपलं जे स्वयंपाकघर आहे जिथे आपण आपले अन्न तयार करतो, मनुष्यासाठी ऊर्जेचा एक प्रमुख स्रोत. किचनची वास्तू बरोबर मिळणे हे देखील खरंच महत्त्वाचं आहे, हे वेगळं सांगायला नको. vastushastra नुसार घरातील वस्तू सर्वत्र पसरलेल्या असतील तर घरातील सदस्यांमध्ये चिडचिड आणि नकारात्मकता वाढते. यामुळे घरातील वातावरणात तणाव आणि सकारात्मकता कमी होऊ लागते. त्यामुळे आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये देखील बिनकामाच्या वस्तू आपण काढून टाकाव्यात. स्वयंपाकघर रोजच्या रोज व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिन्यातून किंवा आठवड्यातून किमान एकदा तरी आपल्या स्वयंपाकघराची डीप क्लिनिंग आपण करायची आहे. असं केल्याने जीही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहेत ते दूर होतात. कारण बऱ्याचदा असं होतं की प्रत्येकाचं स्वयंपाकघर हे vastushastra नुसार असेलच असं नाही आणि vastushastra नुसार जर स्वयंपाकघर नसेल तर बऱ्याच अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. पण आता स्वयंपाकघर जिथे आहे ती जागा जरी आपण बदलू शकत नसलो तरी काही उपाय आपण नक्कीच करू शकतो. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपल्या घराचं स्वयंपाकघर स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला तिथे स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह काढल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणामध्ये स्वयंपाकघरातील दोष नाहीसे होतात. आता तुमचं स्वयंपाकघर vastushastra नुसार असेल किंवा नसेल तरी देखील तुमच्या किचनची स्वच्छता ज्या दिवशी तुम्ही केलेली आहे त्या दिवशी तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. ज्यावेळेस आपण आपल्या किचनचं प्युरिफिकेशन म्हणजे शुद्धीकरण करतो त्यावेळेस तिथे काही उपाय करणं देखील गरजेचं आहे, तरच तिथे सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. आणि स्वयंपाकघर ही अशी जागा आहे जिथे साक्षात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, याचं विधिवत पूजन करायचं. आता माझ्यासारखं जर तुमचं किचन पूर्वेकडे नसेल तर अशा वेळेस तुम्हाला एक स्वस्तिक न काढता तुम्हाला एका स्वस्तिकच्या जागी दोन स्वस्तिक शुभचिन्ह काढायचे आहेत. असं केल्याने काय होईल की जेही दोष आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहेत, कारण ती जागा vastushastra नुसार नसल्याने आपल्याला त्यामध्ये बदल करणं शक्य नाही, म्हणून हे दोन स्वस्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचे आहेत आणि ते थोडेसे अंतरावरती काढायचे. अगदी गॅसच्या वर काढल्यामुळे देखील ते रोजच्या रोज पुसल्या जातात, त्यामुळे अशा भिंतीवरती काढा जिथे तुम्हाला रोजच्या रोज ती भिंत पुसण्याची गरज पडणार नाही.
किमान 15 दिवस तरी हे स्वस्तिक तुमच्या स्वयंपाकघराच्या भिंतीवरती असायला हवं. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये करायचा आहे. यासाठी आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा फुल असलेल्या असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. लवंगांसोबतच आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या देखील लागणार आहेत. तर या लवंगांचं आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो गॅस स्टोव्ह असतो त्यावरती आपल्याला ह्या 5 लवंगा ठेवायच्या आहेत आणि आपण जो भीमसेनी कापूर घेतलेला आहे तो देखील यावरतीच आपल्याला ठेवायचा आहे. विषम संख्येमध्ये घेतलेल्या लवंगा आणि विषम संख्येमध्ये घेतलेला कापूर स्वयंपाकघरामध्ये असलेली नकारात्मकता दूर करतो. तुमचा 3 बर्नरचा गॅस असेल, 2 बर्नरचा असेल तर कोणत्याही एका गॅस बर्नरवरती तुम्हाला अशा प्रकारे लवंगा आणि कापूर ठेवायचा आहे. आता अशा प्रकारे कापूर आणि लवंगा ठेवल्यानंतर तुम्हाला तो जो बर्नर आहे तो तुम्हाला लायटरच्या साहाय्याने किंवा माचीसच्या साहाय्याने पेटवायचा आहे आणि पेटवल्यानंतरनं या लवंगांमधून जो आवाज येतो या आवाजामुळे स्वयंपाकघरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. गॅसवरती लवंगा पेटवल्यानंतर बऱ्याचदा त्या लवंगा उडतात, तडतड आवाज येतो. याचा अर्थ जी ही निगेटिव्हिटी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आहे ती दूर होत आहे. म्हणून आठवड्यातून किमान एकदा तरी हा उपाय तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करायचा आहे. आणि तसं आपण मातीच्या पंतीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये उपाय करत असतो, पण गॅसच्या बर्नरवरती यासाठी करायचा कारण गॅसच्या बर्नरवरती आपण अन्न शिजवत असतो आणि त्यामध्ये असलेली नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर तुम्ही बघू शकता की लवंग बऱ्याचदा उडून बाजूला पडते, तर ती लवंग तुम्हाला परत त्यावरती ठेवायची. जोपर्यंत लवंग जळून जात नाही तोपर्यंत गॅस असाच सुरू ठेवायचा आहे. लवंग आणि कापूर जळून गेल्यानंतर म्हणजे शांत झाल्यानंतर कापूर पूर्ण जळून जातो, पण लवंगा शिल्लक राहतात. तर या शिल्लक राहिलेल्या लवंगांचं आपल्याला काय करायचं, तर ह्या लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही जिथे तुमची देवांची सुकलेली फुलं वगैरे जमा करता त्या निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा तुम्ही या लवंगा एखाद्या झाडाच्या मातीमध्ये दाबून देऊ शकता. असं केल्याने सर्व नकारात्मकता स्वयंपाकघरातील दूर होते. त्यानंतर बघा, वास्तुशास्त्रानुसार मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा खेचण्याचा गुण आहे, म्हणूनच घरामध्ये मिठाचा वापर प्रभावी ठरतो. तसंच एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये मीठ ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर तुमच्या घरातील वास्तूमध्ये एखादा दोष असेल तर तिथे एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये मीठ ठेवा, यामुळे घरातील वास्तू दोषही दूर होतील. मीठ एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये भरल्यानंतर त्यावरती तुम्ही 4 ते 5 लवंगा ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार हे प्रयोग जे आहेत तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करतात. यासोबतच नियमितपणे घरामध्ये दिवाबत्ती करा. तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवासमोर दररोज तिन्ही सांजेला दिवा लावावा आणि प्रार्थना करावी. यामुळे घरात प्रसन्न वातावरण राहून सकारात्मक ऊर्जा आकर्षित होण्यास मदत होते.
अशा प्रकारे काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला मीठ आणि लवंगा भरून ठेवायच्या आहेत आणि तुम्ही हे मीठ तुमच्या घराच्या हॉलमध्ये अशा ठिकाणी ठेवायचं जिथून ते कोणाच्या नजरेस पडणार नाही. 15 ते 20 दिवसात तुम्ही बघाल की मीठ अशा प्रकारे होईल, त्यावरती बुरशी चढेल, त्याला पाणी सुटेल. याचा अर्थ तुमच्या हॉलमध्ये किंवा घरात असलेली नकारात्मक ऊर्जा त्या मिठाने शोषून घेतलेली आहे. तर आता या मिठाचं काय करायचं, तर हे मीठ पूर्ण खराब झालेलं आहे, यावरती ठेवलेल्या लवंगा देखील तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत आणि हे मीठ जे आहे ते किचन सिंकच्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. अमावस्येपर्यंत मीठ हे खराब होतंच, त्याला पाणी सुटतं आणि परत हे काचेचं भांडं तुम्ही नव्याने स्वच्छ धुवून यामध्ये मीठ भरून पुन्हा त्या जागेवरती ठेवू शकता. अशा प्रकारे खडे मीठ तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता, तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर मुलांची जी रूम असेल, तुमची स्वतःची रूम असेल, त्या रूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एका काचेच्या भांड्यामध्ये म्हणजेच छोटी काचेची वाटी असेल तर त्यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. असं केल्याने तिथे असलेली नकारात्मक ऊर्जा हा कापूर खेचून घेतो आणि हा कापूर आपोआप वितळतो. आठवडाभरामध्ये हा कापूर वितळतो. त्यानंतर पुन्हा नवीन कापराच्या वड्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर शेवटचा पण अतिशय प्रभावी असा सकारात्मक ऊर्जेसाठीचा उपाय, यामध्ये तुम्हाला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि या काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला एक लिंबू टाकायचा आहे. लिंबाचा ज्योतिषशास्त्रामध्ये, vastushastra मध्ये बऱ्याचदा उपाय केला जातो. लिंबू हा नकारात्मक ऊर्जा खेचून घेतो. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर नकारात्मकता जाणवत असेल तर ती नकारात्मकता कशी ओळखावी त्यासाठीचा हा उपाय. त्यासाठी पाण्याने भरलेल्या या काचेच्या ग्लासमध्ये हा लिंबू टाकायचा. लिंबू जर खाली बुडाशी गेला तर त्या जागेमध्ये म्हणजेच तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे. हा उपाय तुम्ही बऱ्याचशा दुकानांमध्ये बघितलेला असेल. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. शनिवारी जर लिंबू बुडाशी गेलं तर तुम्हाला ते पाणी ताबडतोब बदलायचं आहे आणि परत पुढच्या शनिवारी असाच उपाय करायचा. लिंबू नकारात्मक ऊर्जा खेचून घेतो आणि सातत्याने हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर होण्यासाठी मदत होते. आणि हा काचेचा ग्लास तुम्हाला तुमच्या घराच्या हॉलमध्येच ठेवायचा आहे. दुकानात तुम्ही ठेवणार असाल दुकानामध्ये अगदी येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावरती पडेल अशा पद्धतीने ठेवावा. यामुळे घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता, वास्तुदोष राहत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.